Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
मी माननीय आमदार संग्राम जगतापांचे भैयांचे मनापासून आभार व्यक्त करतो की अहिल्यानगर लोकसभेच्या प्रचारार्थ एका अशा व्यक्तीसाठी सभा लावणं जो व्यक्ती त्यांच्या विरोधात पाच वर्षापूर्वी निवडून आला, मला असं वाटतं एवढं मोठं मन राजकारणामध्ये दुसरं कोणाचं दाखवायची हिंमत नाही. आणि आज ही सभा घेत असताना अनेक मुद्दे बोलण्यासारखे आहेत, पण मी फार वेळ घेणार नाही. मी जेव्हा या ठिकाणी आलो, अचानक भैयानी तो व्हिडिओ लावला, मला माहिती नव्हतं की हा व्हिडिओ लावला जाणार आहे. हा व्हिडिओ पाहून मला एक गोष्ट सुचली की माझ्या समोरचा उभा राहिलेला उमेदवार महिनाभर मी बोललेले भाषण तोंडपाठ करून जरी वाक्य रचना त्यांनी तीच मांडली तरी सुद्धा मी उमेदवारी अर्ज भरणार नाही. जेवढी अंग्रेजी मी बोलली, जेवढी हिंदी मी बोलली, तेवढ्या समोरच्या उमेदवारांनी मी तुम्हाला महिना देतो, पाठ करा, रात्रंदिवस पाठ करा, आणि जर एकदम वाक्यरचना तशी केली तर अजून उमेदवारी भैया अर्ज भरायला वीस दिवस आहेत, मी काय अर्ज भरायला जाणार नाही. आपण कशासाठी जातो दिल्लीला? तिथे फिरायला जायचंय, तिथे अक्षरधामला जायचंय, तिथे वैष्णोदेवीच्या दर्शनासाठी मध्ये स्टॉप घ्यायचा आहे. आपण का दिल्लीला गेलं पाहिजे? त्यामुळे या नगर जिल्ह्याच्या जनतेला माहिती आहे, चार जूनला मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, या महाराष्ट्रामधला एकच माणूस असा राहील ज्याचं डिपॉझिट जप्त होईल, ती अहिल्यानगरच्या लोकसभेच्या विरोधी उमेदवाराचं राहणार आहे. मला काय फार टीका टिप्पणी करायची
Honorable Speaker, sir, in my constituency, Ahmednagar city is well connected with major cities of Maharashtra and adjoining states. The National Highway two twenty-two passes through the core area of the city. Due to this, there is enormous traffic congestion on the highway. In order to resolve this issue of traffic congestion, the National Highway Authority of India had already proposed two projects, respectively three kilometer long elevated structure on Pune-Aurangabad Highway and forty kilometer long bypass of the National Highway. To start work of these projects, some of the defense land is required to be acquired at the earliest.
Land required for these projects, respectively zero point four eight hectare and zero point eight zero.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.